manoj jarange patil यांच्या रविवारच्या मराठा समाजाच्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मनोज जरांगे समाजाला काय संदेश देणार याची उत्सुकता होती. त्यानुसार आता स्वतः राजकारणापासून वेगळं राहून समाजाला राजकारण करण्याची घोषणा जरांगेंनी केली आहे. लोकसभा निवडणुकीकरता जरांगेंनी त्यांची नवी रणनीतीच या बैठकीत जाहीर केली.
लोकसभेसाठी जरांगेंचा नवा गेम प्लॅन, अंतरवालीतील बैठकीत मोठी घोषणा, प्रत्येक मतदारसंघात उमेदवार द्या, मनोज जरांगेंचं मराठ्यांना आवाहन. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी रविवारी अंतरवाली सराटीत महत्त्वाची बैठक बोलावली. या बैठकीत निर्णायक घोषणा करणार असल्याचं जरांगेंनी आधीच जाहीर केल्यानं या बैठकीकडे साऱ्यांचं लक्ष लागलं होतं. या बैठकीत मनोज जरांगे यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा केली आहे. जिल्ह्यातून एकच अपक्ष उमेदवार रिंगणात उतरवण्याचा पर्याय असल्याचं जरांगेंनी जाहीर केलं आणि त्यामुळं आधी शेकडो उमेदवार उतरवण्याच्या आपल्या निर्णयावरून जरांगेंनी पुन्हा माघार घेतल्याचं दिसलं.
जर इतके फॉर्म भरले आपणच अडचणीत येण्याची शक्यता आहे. आता राजकारण माझा मार्ग नाही.
या बैठकीत जरांगेंनी सुरुवातीला कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला समाजाने पाठिंबा द्यावा असं आवाहन केलं. त्याआधी उमेदवाराकडून बॉन्ड पेपरवर आरक्षणासाठी प्रयत्न करणार असल्याचं लिहून घ्यावं हा पहिला पर्याय दिलाय. समाजाने हा पर्याय धुडकावून लावल्यानंतर मनोज जरांगे यांनी लगेच दुसरा पर्याय दिला. यावेळी त्यांनी सर्वांशी चर्चा करून एक उमेदवार ठरवण्याचं आवाहन केलं. केवळ मराठाच नाही तर सर्व जातीचे उमेदवार द्या असं आवाहनही जरांगेंनी केलं.
मराठ्यांची शक्ती देशाला आणि राज्याला दाखवायची. एकजुटीनं आपण एका मतावर यायचंय आणि अपक्ष दिलेले उमेदवार मग ते कोणत्या जाती धर्माचे असतो म्हणून ते मराठ्याचेच नाही द्यायचे, सगळेच द्यायचे. मग होऊन द्यायचं तर मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, धनगर बांधव असेल, वंजारी बांधव असेल, बारा बलुतेदार असतील, सगळ्यांचेच द्यायचे. नुसतं आपलंच घोडं नाही दामटायचं. मग यांची जिरवायचे म्हणल्यावर कोणत्या जातीच्या खपा खप मतदान करायचं मराठ्यांनी त्याला.
या बैठकीत बोलताना जरांगेंनी आपण राजकारणात येणार नसल्याचं स्पष्ट केलं. जरांगेंनी पुन्हा एकदा मराठा समाजाची मोठ बांधण्याचा प्रयत्न केला. जरांगेंच्या आंदोलनावर पंकजा मुंडेंनीही प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालं.
त्यांनी जो स्टँड घेतला की त्यांना राजकारण ह्याच्यातून करायचं नाही, हे त्याच्यातून त्यांनी सिद्ध केलं. मला आज कौतुक वाटतंय की ते आपल्या स्टँडवर म्हणजे कुठलाही प्रस्थापित व्यक्ती नसताना, खूप साधन सुविधा नसताना, खूप पैसा अडका ताकद पाठीमागे नसताना एक आंदोलन त्यांनी उभं केलं आणि ते आंदोलन त्यांनी मध्यंतरी त्याला थोडी दिशा वेगळी लागली तरी त्याला पूर्ण लाईनवर आणलं.
एकंदरीतच मनोज जरांगेंनी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं पुन्हा नवी रणनीती आखल्याचं दिसलं. आता एका मतदारसंघात सर्व मराठा समाजाला एकाच उमेदवाराचा पर्याय आवडला तरी त्यात अनेक अडचणी येण्याची शक्यता आहे. सर्वानुमते उमेदवार निवडताना वादविवाद होऊ शकतात. अनेकांची इच्छा असल्यानं मतभेद, नाराजी होऊ शकते. राजकारण रक्तात असल्यानं शेवटच्या वेळी मराठा समाज manoj jarange यांचं कितपत ऐकेल हा देखील सवाल आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen Lokmat, Antarwali Sarati, Jalna.